गर्दीच्या ठिकाणी जाण्यासाठी तुम्ही ओला किंवा उबेरचा वापर करता का? मग तुमच्या खिशाला कात्री नक्कीच बसेल. कशी हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. अॅप आधारित टॅक्सी सेवा वापरणाऱ्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. परिवहन विभागाने ओला आणि उबेरसारख्या टॅक्सी सेवांचे भाडे अठरा सप्टेंबर पासून निश्चित केले. या नवीन नियमानुसार आता प्रति किलोमीटर बावीस पूर्णांक बहात्तर रुपये असा निश्चित दर असणार आहे. प्रवाशांना होणारा मनस्ताप आणि चालकांकडून वारंवार होणाऱ्या आंदोलनावर उपाय म्हणून हे धोरण लागू करण्यात आलं आहे. या नव्या नियमात मागणीनुसार भाड्यात बदल करण्याची मुभा देण्यात आली आहे. जास्त मागणी असलेल्या काळात म्हणजेच गर्दीच्या वेळी हे भाडे एक पूर्णांक पाच पट वाढण्याची परवानगी असेल आणि त्यामुळे प्रति किलोमीटर सुमारे चौतीस रुपये भाडे आकारले जाईल. तर या उलट जेव्हा मागणी कमी असेल तेव्हा पंचवीस टक्के कमी दर आकारला जाईल आणि त्यानुसार सतरा रुपये प्रति किलोमीटर असे भाडे आकारले जाईल. निश्चित दर लागू झाल्यामुळे प्रवाशांना काही प्रमाणात दिलासा मिळण्याची देखील शक्यता आहे. यापूर्वी कंपन्यांकडून मागणीच्या वेळात प्रति किलोमीटर छेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये किंवा त्यापेक्षा जास्त भाडे आकारले जात होते. तर आता मागणी नसताना दहा रुपयांपेक्षा कमी भाडे आकारले जायचे. नवीन नियमामुळे भाड्याचे दर हे अधिक पारदर्शक होतील आणि दोन्ही टोकांच्या दराला आळा बसेल अशी अपेक्षा आहे.